भारताच्या दुचाकी बाजारात एक युग संपलेलं आहे. होंडाची लोकप्रिय आणि budget friendly bike C D one one ten Dream अखेर बंद करण्यात आलेली आहे. तब्बल अकरा वर्षानंतर ही बाईक बाजारामधून गायब झाली आहे. कंपनीने तिला आपल्या अधिकृत वेबसाईटवरून देखील हटवलेलं आहे. दोन हजार चौदामध्ये अवघ्या एक्केचाळीस हजार शंभर रुपये एक्स शोरूम किमतीमध्ये लॉन्च झालेली ही बाईक त्या काळात होंडाची सर्वात स्वस्त बाईक होती. शहरांपासून ते गावांपर्यंत सामान्य प्रवाशांची ही पहिली पसंती. चौऱ्याहत्तर किलोमीटर प्रति लिटरचं मायलेज, मजबूत डायमंड फ्रेम आणि सोबतच एकशे नऊ पॉईंट एक्कावन्न सी सीचं एअरकूल्ड इंजिन, या सगळ्यांमुळे ही बाईक खरोखरच ड्रीम बाईक बनली होती. पण गेल्या काही महिन्यांपासून हिच्या विक्रीमध्ये मोठी घट झाली होती. ऑक्टोबर दोन हजार चोवीसमध्ये आठ हजार पाचशे अकरा युनिट्स फक्त विकले गेले होते आणि या बाईकचे तेहतीस युनिट हे मार्च दोन हजार पंचवीसमध्ये विकले गेले होते. एप्रिलमध्ये जर आपण बघायला गेलो तर एप्रिलमध्ये ही या गाडीचं एकही युनिट हे विकलं गेलं नव्हतं आणि म्हणूनच असा कठोर निर्णय हा कंपनीला घ्यावा लागला आणि कंपनीनं Honda C D one one ten ही गाडी त्यांच्या अधिकृत वेबसाईटवरून हटवली. शिवाय शोरूममध्ये देखील या गाडीची विक्री ऑफिशियली बंद करण्यात आली. पण हा बंद करण्याचा निर्णय जेव्हा कंपनीने घेतला तेव्हा कुठंही ऑफिशियल याचं स्टेटमेंट कंपनीनं दिलं नव्हतं. एकदम सायलेंटली कंपनीनं वेबसाईटवरून ही गाडी हटवली आणि त्याचाच परिणाम म्हणजे शोरूममधून देखील या गाड्या विक्रीसाठी बंद करण्यात आल्या. C D one one ten याच्यामध्ये side stand engine cut, silent स्टार्टसाठी A G A C G motor आणि combination brake system C B S यासारखी फीचर्स होती. पण तरीही नव्या स्पर्धक कंपन्यांनी आधुनिक लुक्स, फीचर्स आणि कमी किमतीमध्ये बाईक्स आणल्यामुळं C D one one ten मागं पडताना आपल्याला दिसत होती. होंडानं या गाडीचं प्रोडक्शन थांबवण्यामागचं एक मोठं कारण म्हणजे शाईन हंड्रेड सी सी या गाडीची वाढती लोकप्रियता. शाईन हंड्रेड ही गाडी C D one one ten Dream बाईकपेक्षा जवळपास दहा हजार रुपयांनी स्वस्त आहे आणि त्याचं होंडाचा जो ब्रँडचा विश्वास आहे लोकांचा तो शाईनवर देखील तितकाच आहे. शाईन हंड्रेडमध्ये अठ्ठ्याण्णव पॉईंट अठ्ठ्याण्णव सी सीचे इंजिन देण्यात आले. उत्तम मायलेज आहे या गाडीला. सतरा इंचाचे अलॉय व्हील्स देखील या गाडीमध्ये देण्यात आलेले आहेत आणि म्हणूनच अनेक ग्राहकांनी C D one one ten ड्रीमपेक्षा shine हंड्रेडला पसंती देताना आपल्याला दिसले. C D one one ten Dream बाईकचं शेवटचं जे मॉडेल होतं, म्हणजे जी रिसेंट डेव्हलपमेंट त्यांची होती, तर ह्या गाडीचे दिल्लीमधील एक शोरूमची प्राईस ही शहात्तर हजार चारशे एक रुपये इतकी होती.
या गाडीमधला बेसिक लुक, ड्रम ब्रेक आणि पारंपरिक जे आपले ट्रॅडिशनल डिझाईन असतं, या सगळ्या ज्या गोष्टी होत्या या नवीन जनरेशनला, यूथला या पसंत नव्हत्या. त्यामुळं का कदाचित या गाडीची विक्री ही शेवटच्या काही दिवसांमध्ये झाली नाही. तरी देखील होंडाने एंट्री लेवल सेगमेंटमधून माघार घेतलेली नाही आहे. Shine hundred, Shine one two five, Shine S P one two five आणि युनिकॉर्न लिवो यांसारख्या इतर चांगल्या गाड्या देखील होंडानं ग्राहकांसाठी उपलब्ध करून दिलेल्या आहेत, जी त्यांची लिगसी आहे. अनेक गेल्या काही वर्षांपासून या गाड्या टू व्हीलर सेगमेंटमध्ये त्यांचं नाव टिकवून आहेत. तब्बल अकरा वर्ष भारतीय रस्त्यांवर राज्य केलेली ही होंडाची C D one one ten आता केवळ आठवणीमध्येच राहील. C D one one ten खरंच एक विश्वासार्ह, किफायतशीर आणि साधेपणा असलेली एक बेस्ट बाईक होती. पण वेळेसोबत टिकून राहण्यासाठी केवळ नाव हे पुरेसं नसतं, तिथं नवं काहीतरी देण्याचीही गरज असतेच. तुम्ही कधी C D one one ten ही बाईक राईड केली आहे का? किंवा तुमच्या घरात होंडाची ही C D one one ten bike कधी घेतली होती का? आणि इथून पुढं आता ही बाईक मिळणार नाही आहे, तर याच्याविषयी तुमची जी काही मतं असतील किंवा या गाडीचं जे सक्सेसर व्हर्जन म्हणा किंवा कॉस्ट कटिंगमध्ये कंपनीनं शाईनचं जे हंड्रेड सिक्स्टीमध्ये बाईक लॉन्च केली, हा निर्णय कितपत योग्य आहे हे देखील कमेंटमध्ये लिहायला विसरू नका. भेटूयात अशाच नवनवीन व्हिडिओजमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.